आज आले आमच्या घरी आमच्या ताई, दुर्वाची आत्या, आणि त्यांनी आणलं दुर्वासाठी सरप्राईज गिफ्ट. काय आणलं दुर्वा? आत्यानी काय आणलं तुला गिफ्ट का? या पिना आणल्या, हा ड्रेस आणला. खुशी, इकडे या. अरे वा, सुंदर दिसते दुर्वा. दाखव ना. एक दुर्वाला आणला आणि एक खुशीला. खुशी, इकडे दाखव. हा, छान आहे तुमचा पण ड्रेस. आणि आमचा काही सामान होता, आमचा काही सामान होता त्यांच्या घरी, तो पण आणला.
शेंगदाणे आणले.
कुठं आहे?
आणले. त्यांचे राहिलेले भांडे आणले. ते आमच्या घरी राहिले होते ते.
आणि आता तुम्हीच सांगा, दुर्वाचा ड्रेस छान आहे का हिचा छान आहे? ही सांगते माझा छान नाही आणि दुर्वाचा छान आहे असं सांगते. काय, कोणाचा ड्रेस छान आहे खरंच कमेंट करून सांगा आम्हाला. बघा, जवळ उभे राहा, दाखवा सगळ्यांना. हा, खुशी इकडे, दुर्वा.
दिसायला लागले.
हां, आम्ही आणलं होतं खुशीसाठी, हे फिरायला गेलो होतो पर्स, तर तिच्या मम्मीला दाखवते ती.